Raj thackeray आणि Uddhav thackeray या बंधूंच्या युतीबाबत खासदार संजय राऊतांनी सूचक वक्तव्य केलंय. ठाकरे बंधूंचं Dussehra ला वैचारिक आदानप्रदान होऊ शकतं असं राऊत म्हणतात. दोन्ही ठाकरे एकत्र आलेलेच आहेत, Dussehra ला आदानप्रदान होऊ शकतं असं राऊत म्हणाले. तर मनसे नेते Avinash abhyankar यांनी मात्र आमच्याकडे कोणतीही माहिती नाही असं म्हटलेलं आहे.
आहे ना, चांगली चर्चा आहे, यात व्यथित व्हावं असं काही नाही ना. माननीय Uddhav thackeray, माननीय Raj thackeray हे दोन बंधू एकत्र आलेले आहेत, अनेक विषयावर चर्चा करतायत, एकमेकांशी संवाद साधतायत, विचारांची देवाणघेवाण करतायत. Dussehra ला वैचारिक सोन्याचं आदानप्रदान सुद्धा होऊ शकतं. अशा वेळेला जर लोकांच्या मनात असेल तर तुमचा हा मनात प्रश्न असेल तर ही चांगली चर्चा, सकारात्मक चर्चा लोकांमध्ये असायला पाहिजे. चांगली चर्चा आहे, यात व्यथित व्हावं असं काही नाही ना. माननीय Uddhav thackeray, माननीय Raj thackeray हे दोन बंधू एकत्र आलेले आहेत, अनेक विषयावर चर्चा करतायत, एकमेकांशी संवाद साधतायत, विचारांची देवाणघेवाण करतायत. Dussehra ला वैचारिक सोन्याचं आदानप्रदान सुद्धा होऊ शकतं. अशा वेळेला जर लोकांच्या मनात असेल तर तुमचा हा मनात प्रश्न असेल तर ही चांगली चर्चा, सकारात्मक चर्चा लोकांमध्ये असायला पाहिजे.
मी त्यांच्या संजय राऊतांच्या वक्तव्याचा आदर करतो, परंतु आमच्यापर्यंत एक Maharashtra सैनिक म्हणून अशी कुठलीही बातमी आलेली नाही. तुमच्याच माध्यमातून कळतंय की तुम्हाला असे वाटते की किंवा असं असं होणार आहे, परंतु असं काही पक्षाकडनं कुठला आदेश आमच्या आलेला नाही आहे आणि आमच्या पक्षाकडनं जर कुठला निर्णय घ्यायचा असेल तर फक्त राजसाहेब ठाकरेच घेतील.